पुण्यातील हिट अँड रन केस चर्चेत असतानाच नागपुरात महाल भागातील झेंडा चौकात मद्यधुंद कार चालकाने तिघांना धडक देत जखमी केलंय. यामध्ये एक महिलेसह 3 महिन्याचा चिमुकला आणि एक पुरुष जखमी झालाय. या अपघातात सचिन सूर्यभान सुभेदार, नाझमीन शेख, वसीम शेख, जोहान शेख, वसीम शेख हा जखमी झालेला आहे. तर सनी चव्हाण, अंकुश ढाले आणि आकाश निमोरिया अशी या प्रकरणी अटक करण्यात आलेल्या तरुणांची नावं आहेत. या अपघात प्रकरणी रश ड्रायव्हिंग, दारू पिऊन गाडी चालवणे अंतर्गत खालील कलमांतर्गत गुन्हे दाखल केलेले आहेत. तर धक्कादायक म्हणजे आरोपींच्या गाडीमध्ये दारूच्या बाटल्या आणि गांजा सापडलाय, त्यामुळे अंमली पदार्थ सापडल्यानेही गुन्हा दाखल झालाय. शुक्रवारी रात्री 8:30 वाजताच्या सुमारास झेंडा चौकामध्ये वेगाने एक कार आली. लाकडी पूल ते झेंडा चौक या दिशेने जाणाऱ्या या कारने महिला आणि तिच्या मुलासह एका इसमाला उडवलं. यामध्ये महिला आणि चिमुकला गंभीर जखमी झालाय. त्यांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती मिळते आहे. तर या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. पुण्यातलं प्रकरण ताजं असतानाच तशीच एक घटना नागपूरमध्ये घडलेली आहे. दारू पिऊन गाडी चालवत एका व्यक्ती दोन जणांनी तिघांना उडवलेला आहे आणि यापैकी दोघांची प्रकृती ही गंभीर असल्याचं कळतंय. तर सूर्यभान सुभेदार, नाझमीन शेख, वसीम शेख, जोहान शेख, वसीम शेख अशी जखमी झालेल्यांची नावं आहेत. तर सनी चव्हाण, अंकुश ढाले आणि आकाश निमोरिया अशी 3 आरोपींची नावं आहेत.
मीनवाईल आता काल रात्री आपण गुन्हा दाखल केला आहे. काल रात्री आरोपींची मेडिकल झाली आहे. मेडिकलमध्ये प्रायमा फेसी डॉक्टरांनी ओपिनियन दिले की ते तिघाही यांनी दारूचे त्यांनी सेवन केलेलं आहे, जे प्रायमरी त्यांचे लक्षण दिसत आहेत, त्यांचं श्वास असेल किंवा तोंड बोलण्याची पद्धत वगैरे, त्यावरून डॉक्टरांनी प्रायमरी ओपिनियन दिले. त्यानंतर आपण त्यांचे ब्लड आणि युरिन सॅम्पल्स काल गोळा केलेत आणि ते आज आपण CAला पाठवणार आहेत. काल रात्री गुन्हा दाखल केल्यानंतर रात्री उशिरा त्यांना अटक करण्यात आली तिघांना. आज त्यांना कोर्टासमोर प्रोड्यूस करणार आहे आणि बाकी गुन्ह्याचा पुढील तपास करण्यासाठी आपण त्यांची पोलीस कस्टडी मागणार आहोत.